नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा जो काही पंचवीस टक्के अग्रिम आहे याच्याबद्दल अतिमहत्त्वाचे असे अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीस या सीझनचा जो पीक विमा आहे या पीक विम्यासाठी सरकारकडून विमा कंपनीकडून शेतकऱ्याला सोयाबीन या पिकासाठी पंचवीस टक्केचा जो अग्रिम आहे हा मंजूर करण्यात आलेला होता. परंतु आतापर्यंत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा वाटप झालेला आहे, परंतु महाराष्ट्रातील सात जिल्हे आतापर्यंत प्रतीक्षेत आहेत व ह्या जिल्ह्यांना अजूनही यापुढेही प्रतीक्षा करावी लागणार आहे असे अपडेट मिळालेले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहू की हे जिल्हे कोणकोणते आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सातारा, सोलापूर, लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्याचा जो अग्रिम पीक विमा आहे हा पीक विम्याचा अग्रिम केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीने फेटाळलेला आहे. त्यामुळे या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही या पंचवीस टक्के अग्रिमची प्रतीक्षा करावी लागणार आहे. आत्ताच या शेतकऱ्यांना किंवा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्क्याचा अग्रिम मिळण्याची शक्यता दिसून येत नाही. त्यामुळे ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी अतिशय अतिशय अशी चिंताजनक गोष्ट आहे, कारण आधीच शेतकरी अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे, कुठे कुठे कमी पावसामुळे हवालदिन झालेला आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव लागत नाही आहे. वरून सरकार विमा आम्ही देतोय म्हणून अशा प्रकारे काहीतरी खुरापत काढून शेतकऱ्याचा हा विमा त्याच्या तोंडातून हिसकावून घेतला जात आहे. त्यामुळे सध्या शेतकरी चिंतेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.